वाटा जो आहे तो आम्ही हिसकावून घेतल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी व्यासपीठावरती दोन अतिशय महत्वाची माणसं या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही कायम त्यांना लपवून ठेवत होतो, पण आज मला त्यांना तुमच्या समोर आणायचं आहे. ज्यांनी दिल्ली सुप्रीम कोर्टातला मराठा आरक्षणाचा लढा हा तुम्हा आम्हा सगळ्यांच्या वतीने लढला, ते ॲडव्होकेट मंगेश ससाणे आणि ढोले पाटील यांच्या टाळ्याच्या गजरात आपण त्याचं अभिनंदन करावं, आपण पुढे यावं. ढोले पाटील, मंगेश ससाणे, आपण या इकडं इकडं पुढे या, सगळ्यांना नमस्कार करा. हे आपले दोन वीर आहेत, यांनी आपला लढा सुप्रीम कोर्टात लढलेला आहे. कमलाकर दरोडे आजपर्यंत कुणाला माहित नव्हतं की सुप्रीम कोर्टातला लढा लढला कुणी. अहो, सही सुद्धा करायला सगळे घाबरत होते. त्यावेळी ह्या दोघांनी कमलाकर दराडे नावाचा एक याचिका करता आणला आणि त्याच्या नावानं आपण सुप्रीम कोर्टामध्ये केस दाखल केली. मल्ला बोर्डे नावाचे रिटायर्ड हायकोर्ट जज त्यांचा सल्ला घेतला आणि हल्लाबोल केला. त्यांच्या बाजूनं मुकुल रोहतगी, कपिल सिब्बल, अभिषेक मनु सिंघवी अशी एक एक बलाढ्य नावं आमच्यापुढे येत होती. पण आमच्या या दोन बहादरांनी अशी काही फिल्डिंग त्या ठिकाणी लावली की मराठ्यांच्या आरक्षणाचं पेकाट मोडण्याचं काम ह्या दोन वीरांनी केलं, म्हणून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. आता सराटे जो जरांगेंचा मागे पुढे असं तुम्ही पाहिले, त्यांनी आता धनगरांचं आरक्षण चॅलेंज केलं, ओबीसीचं आरक्षण.